राज्याचा मुख्यमंत्री कोण अशा चर्चा आता सुरू झाल्या यातच भाजप हा जास्त संख्याबळ असणारा महायुतीमधील मोठा पक्ष असल्यानं देवेंद्र फडणवीसच राज्याचे मुख्यमंत्री होणार या चर्चांना आता उदाहरण आलंय मात्र अद्यापही मुख्यमंत्री कोण याची घोषणा झालेली नाही शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी एकनाथ शिंदे यांनी पुन्हा मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा व्यक्त केली आणि दुसरीकडं भाजपकडून देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील असे दावे देखील केले जात आहेत शिवसेने शिंदे गटाचे कार्यकर्ते ठिकठिकाणी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी देवाकडे साकडे घालताना दिसत आहे अशातच ठाण्यातील महिलांनी आज कोपरी परिसरातील दौलत नगर येथील सिद्धिविनायक मंदिरामध्ये गणरायाला प्रार्थना करीत पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व्हावेत याकरता महाआरती केली आजपर्यंत महिलांचा कुणीही विचार केला नाही मात्र एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली आहे त्यामुळे आमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले पाहिजेत अशा प्रतिक्रिया महिलांनी यावेळी दिल्या आहे लाडक्या बहिणींनी आमच्या लाडक्या भावासाठी महाआरतीचं नियोजन केलेलं आहे आणि या महाआरतीला आम्ही गणपती बापाला एक साखर घातलंय की आज पूर्ण जे आपण बोलतो की चाकर पक्ष ज्याप्रमाणे पावसाची वाट बघतोय तसं पूर्ण आम्ही लाडक्या बहिणी आज साहेब हे मुख्यमंत्री कधी बसतील आणि हा देव माणूस पुन्हा एकदा महाराष्ट्रावरती बसून पुन्हा एकदा लाडक्या बहिणींचा आणि तशाच जी मुलगी जन्माला येते अशा अनेक योजना या देव माणसाने घेऊन आलेल्या आहेत आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची एक इच्छा आहे की असे जर लाडके भाऊ असतील तर मला असं वाटतं की ठाण्या जिल्ह्यातच नाही तर पूर्ण अनेक महाराष्ट्रामध्ये जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये सगळ्या लाडक्या बहिणी आतुरतेने वाट बघत आणि मला असं वाटतंय पुन्हा येणार या चेअर वरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच बसले पाहिजे अशा सगळ्यांची आमच्या लाडक्या बहिणींची आमचा लाडका भाऊ आज मुख्यमंत्री बसला पाहिजे आणि हे लाडके भाऊ म्हणजे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच आहेत अशी सगळ्या आमच्या सगळ्या बहिणींची इच्छा आहे हे आहे साहेबांच्या म्हणजे साहेबांसाठी सर्व बहिणींनी साकडं घातलेले गणपती बाप्पा पैशी की आमचे लाडके भाऊच मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि लाडक्या भावांसाठी या सगळ्या बहिणी रस्त्यावर उतरलेल्या आहेत ते म्हणतात की आणि आता इथे नाही मध्ये नाही ठाण्यामध्ये नाही पुढे महाराष्ट्रामध्ये महाआरती होणार आहे आणि त्यासाठी साहेबांसाठी सगळे रस्त्यावर उतरलेले एवढंच मी सांगू शकते आणि साहेबांनी मुख्यमंत्री पदावर बसावं हीच इच्छा आजपर्यंत महिलांचा कधीच कोणी विचार केला नाही किती मुख्यमंत्री आले कधी कोणी विचार केला नाही आणि आज आमचे लाडके भाऊ मुख्यमंत्री साहेब यांनी आज आमच्या सगळ्या बहिणींचा म्हणजे गोर गरिबांचा तळागाळातल्या महिलांचा विचार केला त्यामुळे सगळ्या महिलांची हीच इच्छा आहे की आमचे लाडके भाऊ पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजेत पुन्हा मुख्यमंत्री सीटवर विराजमान झाले लाडक्या भावाचा